अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत ना बाळांनो? आज आपण आहे ना झटपट छान रेसिपी बनवणार आहेत. वजन कमी करण्यासाठी ना ही बेस्ट रेसिपी आहे. तर आपण आज आहे ना ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवणार आहेत. हे धिरडे आहेत ना खूप पौष्टिक आहेत आणि पचायला पण खूप हलके फुलके आहेत. चला मग आपण आता धिरडे बनवायला सुरुवात करू. हे ना ज्वारीचं पीठ आहे. एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलंय. मी आता एक पातेलं घेतलंय, त्याच्यात ही वाटी ज्वारीचं पीठ घालू. या वाटीमध्ये ना मी तांदळाचं पीठ घेतलंय, ती 3 चमचे पीठ घालू आणि हे तिसरा चमचा. या तांदळाच्या पिठामुळे ना धिरडे एकदम असे कुरकुरीत बनवते. मग घालायचं थोडंसं पीठ. तुम्ही ना तांदळाचं पीठ नाही घातलं ना तरी चालेल, त्याच्याऐवजी एक चमचा भर रवा घालायचा. आता याच्यामध्ये ना ही एक वाटी पाणी घालू. आता या पिठाला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ. हे पीठ आहे ना आपलं खूप घट्ट आहे. आता आहे ना हे पीठ थोडं पातळ करण्यासाठी ना आपण पाव वाटी पाणी घालू. पुन्हा आता या पिठाला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ. आपलं पीठ आहे ना बरोबर झालंय. तव्यावर असं पळीने घातलं ना आपमात्या पसरल्या जाईल. हे बघा, हे पीठ आहे ना असं तयार करून घ्यायचं धिरड्याला. आता पीठ तर तयार झालंय. आता चांगले धिरडे पौष्टिक बनण्यासाठी ना आपण काही भाज्या घालू. आता ही बारीक कापलेलं टमाटर, आता ही हिरवी मिरची बारीक कापून घेतली ही घालू. आता ही किसलेलं गाजर घालू. आता ही ना बारीक कापलेली कोथिंबीर घालू. तुमच्या घरामध्ये येत ना ज्या भाज्या असतात त्या घाला या पिठामध्ये. आता चवीप्रमाणे मीठ घालू. आता थोडी हळद घालू. आता ही धना पावडर, जिरा पावडर, आता थोडासा रवा. आता आहे ना ही आवडीप्रमाणे आपली आजी मिरची पावडर घालू. हे मसाल्यामुळे आहेत ना धिरडे खूपच टेस्टी बनवतात बाळांनो. आता या पिठाला आहे ना परत मिक्स करून घेऊ.
हे बघा, हे धिरड्याचं पीठ आहे ना आपलं तयार आहे. आपण बेसन पोळीला कसं पीठ तयार करतो असं करून घ्यायचं. आता आहे ना आपण याच्यात अर्ध लिंबू पिळू. अर्ध्या लिंबामुळे आहे ना धिरडे खूप छान होते. तुम्ही आहे ना लिंबाऐवजी दही 2-3 चमचे नाही तर ताक घातलं ना थोडं तरी चलन. गॅसवर आहे ना मी नॉनस्टिकचा तवा कडक गरम करून घेतलाय. गॅस मध्यम आहे. तव्याला आहे ना थोडं असं मध्यभागी तेल लावून घेऊ. असं पळी भरून पीठ घ्यायचं आणि असं तव्याच्या मध्यभागी घालायचं. बघा पळीने ना असं गोल धिरडं बनवून घ्यायचं. पहा तुम्हाला दिसतच असेल ना या धिरड्याला बघा किती छान जाळी पडायला लागली या बाजूनी. धिरड्याला ना 2 मिनिटं झाकण ठेवू. 2 मिनिटं झाले तर आपण आता झाकण काढू. पहा किती मस्त झालं आपलं धिरडं आणि सुकलं पण वरून चांगलं. आता या धिरड्याला आहे ना वरून आपण तेल लावून घेऊ थोडं. आता 3-4 मिनिटं झाले त्या धिरड्याला पलटी करू. पहा आपलं धिरडं किती छान भाजलंय आणि जाळी पण किती छान पडली आणि चांगलं भाजलंय, असं लालसर भाजलंय. 2 मिनिटं झाले तर आपलं धिरडं ना खालून चांगलं कुरकुरीत भाजलंय. आता याला आहे ना पलटी करून घेऊ. बघा दोन्ही बाजूनी धिरडं बघा ना किती खरपूस भाजलंय. चला आता दुसरं धिरडं बनवू. आता तव्याला ना असं तेल लावून घ्यायचं आणि गॅस आहे ना आता ठेवायचा मध्यम. हे बघा या पळीने ना असं धिरडं घालायचं, किती सोपं आहे बनवायला. चला आता याच्यावर आहे ना झाकण ठेवू 2 मिनिटं. आता याचं झाकण काढून याला तेल लावू. गेलं का? हे बघा हे असं तेल लावून घ्यायचं. आता हे ना हे बघा ही पण धिरडं कसं खरपूस भाजलंय आणि तयार बी झालंय. याला आता पलटी करू. इकडून बी पहा ना किती लाल जरद भाजलंय, छान भाजलंय, जाळी पण पडली. गरमागरम ज्वारीच्या पिठाचे धिरडे आहेत ना बाळांनो तयार आहेत, या खायला.
तुम्ही ना बाळांनो ह्या धिरड्या संग आहे ना टमाटर सॉस खावा, नाही तर तुम्हाला आवडेल ती चटणी खावा, नाही तर मग आपलं लोणचं तर आहेच, ती पण लय छान लागत याच्याबरोबर खायला. हे धिरडे आहेत ना बाळांनो खायला लय भारी लागत आहेत, एकच नंबर लागत आहेत. आणि शक्यतो तुम्ही आहे ना हे गरमागरमच खा. बाळांनो हे धिरडे आहेत ना तुम्ही लहान लहान मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता, तुम्ही पण खा. आणि झटपट काही पोटभर बनवायचं असेल ना खायला तर हे धिरडेच बनवायचे, लय पटकन होते. मी पण तुम्हाला ना थोडं धिरडं खाऊन दाखवते कसे काय झाले. लय भारी झाले धिरडे आणि चवदार पण छान झाले, मस्त झाले धिरडे. तुम्ही पण असे धिरडे बनवा बरं का बाळांनो, तुम्हाला ना खूपच आवडतील. करून बघा एक दिवशी असे धिरडे. बाळांनो आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे, पटकनी घालायचा आणि कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की नक्की सांगा बरं का. चला बरं, तुम्हाला माझे धिरडे आवडले असेल ना तर पटपट लाईक करा आणि शेअर पण करा आणि माझ्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका बरं का. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजी सारखे आहेत ना खूप पौष्टिक धिरडे बनवून खा. चला आता आपण भेटू पुढच्या रेसिपीला.